हाय हॅलो नमस्कार यूट्यूब फॅमिली, पुन्हा एकदा स्वागत आहे माझ्या न्यू ब्लॉगमध्ये. तर हे पहा, आमची नवरी तयार झालेली आहे. आपण व्हिडिओमध्ये पाहत आहात, खूप सुंदर अशी नवरी तयार झालेली आहे आणि आता लग्नाची तयारी आहे. थोड्याच वेळात अक्षदा पडणार आहेत, तर तुम्ही पाहू शकता. व्हिडिओ स्किप न करता व्हिडिओ पूर्ण पहा. हे पहा, लग्नाची तयारी झालेली, नवरा नवरी तयार आहेत मंडपात. हे पहा, थोड्याच वेळात अक्षदा पडणार आहेत. हे पहा, भरपूर पाहुणे मंडळी आलेले आहेत. पाहू शकता, पूर्ण हॉल असा गच्च भरलेला आहे. हे पहा, तर सर्व आमच्या आत्या वगैरे सर्व नातेवाईक आहेत. ही माझी मावशी आणि इथे पहा आमची मम्मी स्टेजवरच आहेत. हे पहा, दोन नवरी आणि दोन नवरदेव असे दोन जोडे आहेत. खूप छान असं वाटत आहे.
चाललोय, जायला आणायला कायमपूरला बाबा. अर्धा एक तासात, अर्धा एक तासात चाललोय.
सर्व पाहुणे मंडळी आणि मी तिथंच आहे उभा नवरदेवाच्या साईडने, म्हणजे माझ्या भावाच्या साईडने.
आलो आलो, बाहेर आलो.
आणि अक्षदा पडत आहे, अक्षदा मंगळाष्टिका चालू आहे.
तासाभरात जाणार आहे. हे आले की, दाजी आले की जाणार आहे. चेतन शेट आले की आणायला जाणार आहे.
अक्षदा वगैरे झालेले आहे आणि नवरीला आता जोडवे वगैरे दागदागिने घालत आहेत. जोडवे घालण्याची रस्म आहे. लग्न झाल्यानंतर आम्ही सगळे आमचे चुलता चुलती सगळे नातेवाईक आम्ही इथे बसलेलो आहोत गार्डनमध्ये आणि मस्त असे फोटो वगैरे काढले सर्व फॅमिली बरोबर. हे पहा, छान सर्वांनी फोटो काढले. माझी भाऊजाई, माझी बहीण, मावशी, मावशा, सर्व नातेवाईक आहेत, मामा मामी, मावशी, सर्वजणांबरोबर फोटो वगैरे शूट झाले आमचे. आणि आता आम्ही घ घरी जाणार आहोत थोड्याच वेळात. हे नवरा नवरी जेवत आहेत आणि इथून आता आम्ही घरी जाणार आहोत थोड्याच वेळात, कारण नवरा नवरीच्या स्वागताची तयारी करायची आहे. नवरीचा गृहप्रवेश करायचा आहे, म्हणजे माझ्या भाऊजाईचा.
आणि पहा, गृहप्रवेशाची आम्ही अशा प्रकारे तयारी केली घरी जाऊन, कारण खूप गर्दी होती. गृह हे प्रवेशाचे म्हणजे हे डेकोरेशन करताना व्हिडिओ घेता नाही आला, कारण गर्दी असल्यामुळे आम्ही, कारण वेळ तेवढा नव्हता ना. हे पहा, अशा प्रकारे डेकोरेशन केलेलं आहे. कसं वाटलं तुम्ही कमेंटमध्ये सांगू शकता. हे पहा, welcome असे नाव काढलेले आहे फुलांनीच, खाली येल्लो कलरच्या फुलांनी, वरतून गुलाबाच्या पाकळ्या. हे पहा, खूप छान असं तयारी केलेली आहे. कुंकवाचे ते ताट वगैरे सजवलेले आहे आणि ते नवरीचे पाऊल घेणार आहोत. थोड्याच वेळात आता नवरा नवरी येणार आहे आणि नवरीचा आम्ही गृहप्रवेश करणार आहोत. माझ्या भाऊजाईच्या आलेली आहे नवरा नवरी.
ते घे ना थोडं करून सगळ्यांना.
हे पहा,
हा, दोन्ही थोडं करून घ्या ना, दोन्ही फक्त.
नवरा नवरी अशा प्रकारे आलेले आहे.
तुम्हाला ते टोप्या बघ ना किती आहे. शिंदे सांगून देतो. कोणतं कोणतं सांगून? मंच आणि खादी आमदार मिनिस्टर. एक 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 एक. काम कर ना. तुम्ही काम पण नाही कॉटन घ्यायचं.
पहा, अशा प्रकारे नवरा नवरी शेर ओलांडून, असं धान्याचा शेर ओलांडून येतात. सर्वांनी आरती वगैरे केली, त्यांचे स्वागत केले आणि आता हे नवरीचे भाव पाऊल घ्यायचे आहे हळदी कुंकामधून, कुंकाच्या ह्याच्यामधून. अशा प्रकारे आम्ही नवरीचे स्वागत केले. भेटूया आपण नेक्स्ट व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय.